माझा प्रभाग माझी जबाबदारी, प्रभाग 18ला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी लोकप्रतिनिधी उतरले मैदानात. अंबरनाथ प्रतिनिधी शैलेश सणस. शहरातील प्रभाग क्रमांक 18मध्ये गेल्या 15 ते 20 दिवसांपासून स्वच्छतेचा जागर पाहायला मिळत आहे. नवनिर्वाचित नगरसेविकांच्या पुढाकाराने आणि श्री अजय मोहरीकर तसेच सचिन मंचेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागात विशेष स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. आपला प्रभाग आपली जबाबदारी हे ब्रीदवाक्य समोर ठेवून राबवल्या जाणाऱ्या या मोहिमेचे नागरिकांकडून स्वागत होत आहे. प्रशासकीय सक्रियता आणि लोकसहभाग. अंबरनाथ नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मदतीने प्रभागातील प्रत्येक गल्ली, रस्ता आणि गटारे साफ केली जात आहेत. अजय मोहरीकर आणि सचिन मंचेकर हे स्वतः या मोहिमेवर लक्ष ठेवत असून एक जबाबदार लोकप्रतिनिधी आणि नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडत आहेत. केवळ कागदावर मोहीम न राबवता प्रत्यक्ष जमिनीवर उतरून काम करण्याच्या त्यांच्या या प्रवृत्तीमुळे प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्यास सुरुवात झाली आहे. नागरिकांना प्रशासनाचे आवाहन. प्रभाग स्वच्छ ठेवणे ही केवळ नगरपालिकेची जबाबदारी नसून ती प्रत्येक नागरिकाची नैतिक जबाबदारी आहे. या मोहिमेला शाश्वत स्वरूप देण्यासाठी अजय मोहरीकर आणि सचिन मंचेकर यांनी नागरिकांना काही महत्त्वाच्या नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. कचरा व्यवस्थापन. कचरा रस्त्यावर किंवा उघड्या गटारीत टाकू नका. यामुळे सांडपाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण होऊन दुर्गंधी पसरते. वर्गीकरण. कचरा देताना तो ओला आणि सुका असा वेगवेगळा करूनच घंटागाडीत द्यावा. त्यामुळे कचऱ्यावर प्रक्रिया करणे सोपे जाते. ड्रेनेजची काळजी. उरलेले शिळे अन्न किंवा तेलकट पदार्थ थेट ड्रेनेज लाईनमध्ये टाकू नका. यामुळे ड्रेनेज लाईन तुंबतात, परिणामी घुशींचा प्रादुर्भाव वाढतो आणि डासांची उत्पत्ती होऊन आजार पसरण्याची भीती असते. माझा परिसर माझी जबाबदारी या मोहिमेबाबत बोलताना आयोजकांनी सांगितले की नगरपालिका आपले काम करतच आहे, पण जर प्रत्येक नागरिकाने माझा परिसर माझी जबाबदारी ही संकल्पना अंमलात आणली तर प्रभाग 18 हा अंबरनाथमधील सर्वात आदर्श आणि सुंदर प्रभाग ठरेल. स्वच्छतेच्या महायज्ञात नागरिकांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवावा, जेणेकरून रोगराईमुक्त आणि सुंदर वातावरणात सर्वांना जगता येईल, अशी भावना या निमित्ताने व्यक्त करण्यात आली. गेल्या 20 दिवसांपासून सुरू असलेल्या या सातत्यपूर्ण कामामुळे प्रभागातील स्वच्छतेचा दर्जा सुधारला असून नागरिकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले आहे.